मराठी साहित्य हे आपले सांस्कृतिक वैभव आहे. साहित्यिक, लेखक, कवी, नाटककार हे द्रष्टे असतात. समाजात परिवर्तन घडवण्याची क्षमता त्यांच्यात असते. समाजाचे प्रतिबिंब साहित्यात पडलेले असते. समाजाच्या संबंधिताचे विषय, प्रश्न साहित्यात मांडले जातात. त्याविषयी विश्लेषण करून साहित्यातील मूल्ये समाजापर्यंत पोहोचवली पाहिजेत. संशोधन समाजाला उपयोगी पडायला हवे, असे प्रतिपादन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी यांनी केले. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयाच्या मराठी संशोधन केंद्राच्या वतीने पीएच डी कोर्स वर्कचे दोन ते एकतीस मे दोन हजार चोवीस दरम्यान ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. या कोर्सवर्कच्या समारोप समारंभ प्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी संशोधक विद्यार्थ्यांशी संवाद साधला. साहित्याचा अभ्यास करताना सामाजिक शास्त्रीय परिप्रेक्ष्यातून विचार करायला हवा. मराठी साहित्याचे संशोधन करताना भाषिक अभ्यासाला महत्त्व दिले पाहिजे, कारण भाषा ही संस्कृतीचे जतन करत असते. भाषा टिकली तरच संस्कृती टिकते. म्हणून संशोधकांनी भाषेचे विविध आयाम शोधावेत, असे आवाहन डॉक्टर केशव तुपे यांनी केले. या कोर्सवर्कमध्ये प्राध्यापक डॉक्टर अविनाश आवलगावकर, डॉक्टर अविनाश सांगोलेकर आदी मान्यवर तज्ज्ञ व्यक्तींनी मार्गदर्शन केले. या कोर्सवर्कमध्ये या महाविद्यालयासह इतर महाविद्यालयाच्या संशोधन केंद्रातून बहात्तर संशोधक विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रवीण ससाणे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर वंदना सोनवले यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर नाना झगडे यांनी मानले.
नमस्कार. अण्णासाहेब मगर महाविद्यालय, हडपसर येथील मी एक संशोधक विद्यार्थी. महाविद्यालयाने नुकताच आमचा ऑनलाईन ऑफलाईन कोर्सवर्क अतिशय सुंदर पद्धतीने पूर्ण करून घेतला. संशोधन विषयाचे संशोधन व पद्धत व त्यामध्ये संशोधकाकडे कोणते गुण आणि दृष्टिकोन असावा याचे सुंदर मार्गदर्शन आम्हाला विविध तज्ज्ञ व्याख्यात्यांकडून लाभले व याचा मला वैयक्तिक जीवनाकडे पाहण्याचा देखील सुंदर दृष्टिकोन मिळाला. याबद्दल मी आमच्या संशोधन केंद्र समन्वयक आणि इतर सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनुराधा सतीश शेळके. मी अण्णासाहेब मगर महाविद्यालय हडपसर येथे मराठी विभागात प पी एच डी करत आहे. दोन मे ते एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी आमचा पी एच डी कोर्सवर्क संपन्न झाला. या कोर्सवर्कने आम्हाला खरोखरच एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. अतिशय उपयुक्त असं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला या कोर्सवर्कने मिळालेलं आहे. संशोधनामध्ये नक्की काय काय करायचं आहे याची याचं सखोल ज्ञान आम्हाला या पी एच डी कोर्सवर्कने मिळालेलं आहे. तसंच अनेक पी एच डी करणारे संशोधक विद्यार्थी यांच्याशीही आमची विचारांची देवाणघेवाण झाली. तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन मिळालं. त्यांच्याशी विचारविनिमय करायची संधी आम्हाला या कोर्सवर्कने दिली आणि सध्या टेक्नोसेवी युग आहे आणि त्या टेक्नॉलॉजीचा आपल्या पी एच डीमध्ये कसा उपयोग करता येईल याचंसुद्धा ज्ञान आम्हाला या कोर्सवर्कने मिळालेलं आहे. तर खरोखरच मी महाविद्यालय महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Ghorpade sir, doctor Sasane sir, doctor Zagade sir आणि इतर प्राध्यापकांचे मनस्वी ऋणी आहे. धन्यवाद.
अण्णासाहेब मगर महाविद्यालय हडपसर अंतर्गत दोन मे ते एकतीस मे पीएच डी कोर्सवर्कचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एक संशोधक विद्यार्थी म्हणून वाचन सुरू झालं होतं, लेखन सुरू झालं होतं, मार्गदर्शकांचं मार्गदर्शनही मिळत होतं. परंतु त्यापुढे जाऊन संशोधन म्हणजे नक्की काय, संशोधनाची व्याप्ती कशा पद्धतीने असते, संशोधनातल्या मूलभूत गोष्टी कोणकोणत्या असतात, संशोधन करत असताना किती सूक्ष्म पद्धतीने त्या गोष्टी न्याहाळल्या पाहिजेत, त्याचबरोबर संशोधनाची नैतिकता, संशोधनासाठी आवश्यक असणारं तंत्रज्ञान, या सगळ्याच गोष्टींची माहिती या कोर्स वर्कमुळे मिळाली. त्यासोबतच हे संशोधनाचे कोर्स वर्क फक्त संशोधनापुरताच मर्यादित होता असं वाटलं नाही, तर त्यापुढे जाऊन भाषा, त्याचबरोबर भाषा आणि समाज, भाषा आणि संस्कृती, आत्ता सध्या समाजातील असणारे ज्वलंत प्रश्न अशा अनेक विषयांना गवसणी या कोर्सवर्कनं घातली. त्यासोबतच हा जो कोर्स वर्क होता तो दहा ते पाच ऑनलाईन पद्धतीने होता, परंतु कोणताही दिवस त्या ठिकाणी कंटाळवाणा किंवा रटाळवाणा वाटला नाही, कारण या कोर्स वर्कसाठी जे मार्गदर्शक होते ते तज्ज्ञ, त्यासोबतच एक वैचारिक बैठक असणारे आणि मराठी विषयाचा गाढा अभ्यास असणारे होते. त्यामुळं हे संशोधन संशोधनाचा असणारा कोर्सवर्क अतिशय व्यापक आणि दर्जेदार स्वरूपाचा झाला. धन्यवाद.
One, two, three.
नमस्कार, मी कुमुदिनी बोराडे. दोन मे ते चोवीस मे या कालावधीमध्ये अण्णासाहेब मगर महाविद्यालयाकडून पी एच डीच्या मुलांसाठी कोर्सवर्क आयोजित करण्यात आला होता. हा कोर्सवर्क म्हणजे आम्हा विद्यार्थ्यांसाठी मिळालेली ज्ञानाची एक शिदोरीच ठरली. अथांग अशा समुद्रातून एक एक शिंपला गोळा करत जावा आणि त्या शिंपल्यामधून सुंदर असे मोती आमच्या ओंजळीमध्ये यावेत, असाच काहीसा अविस्मरणीय अनुभव आम्हाला या कोर्सवर्कमधून मिळाला. उच्च प्रतिभा लाभलेल्या मान्यवरांकडून मिळालेले मार्गदर्शन हे तर संशोधन कार्यासाठी एक मैलाचा दगडच ठरले. डॉक्टर शरद बाविस्कर यांचे व्याख्यान ऐकले आणि तत्वज्ञानाची मूळ संकल्पना काय आहे हे आम्हा विद्यार्थ्यांना समजले. तसेच डॉक्टर वंदना महाजन यांनी मांडलेली स्त्रीवादाची भूमिका ऐकल्यानंतर आम्हाला समजले की समाजातील स्त्रियांचे प्रश्न किती गहन असू शकतात. अगदी स्त्री ही कितीही काळ झाला तरी स्वतंत्र असूच शकत नाही किंवा तिला स्वतंत्र होऊ दिले जात नाही, यामधील फरक आमच्या लक्षामध्ये आला. हा कोर्सवर्क आयोजित करण्यामध्ये माननीय डॉक्टर कॉ माननीय डॉक्टर नितीनजी घोरपडे सर, तसेच मराठी विभागाचे प्रमुख माननीय डॉक्टर प्रवीण ससाणे सर, समन्वयक डॉक्टर नाना घोरपडे सर, तसेच डॉक्टर वंदना सोनवले मॅडम आणि प्राध्यापिका अनिता गाडेकर मॅडम या सर्वांचे मी आम्हा संशोधक विद्यार्थ्यांतर्फे खूप खूप असे आभार मानते. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.